आणि यानंतर वळूयात महाराष्ट्रामधल्या एका राजकीय घडामोडीकडे. एखाद्या नेत्याला पक्षात घेणं आणि मग त्या नेत्याच्या सगळ्या चुका, त्याच्यावरचे सगळे आरोप, त्याच्यावरच्या सगळ्या चौकशा सहजपणे विसरून जाणं, यामध्ये भाजपच्या नेत्यांनी सध्या जे काही प्रावीण्य मिळवले ना, त्याला या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात तोड नाहीये. आरोप कोणतेही असू देत, भ्रष्टाचाराचे असो, फसवणुकीचे असो, हाणामाऱ्यांचे असो, भाजपला सगळं चालतंय. फक्त ज्याला पक्षात यायचंय त्याची निवडून येण्याची क्षमता असली की झालं. आता यात भाजपनं भर घातली आहे देशद्रोहाचे आरोप असलेल्या नेत्यांनाही आपल्या पक्षात घेऊन. निकष एकच, निवडून येण्याची ताकद. भाजपच्या अनेक नेत्यांना हे सत्य पचवणं जरा जड जातंय, पण 100% भाजप करताना त्यांना काय वाटतंय हे महत्वाचं नाहीये. सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाचं देवेंद्र फडणवीस यांनी ज्या मुद्द्यांवर समर्थन केलं ते भाजपची पुढची दिशा स्पष्ट करणार आहे.
त्यांच्यावर टीका करण्यात आली होती.
सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष होता, पार्टी करतो.
चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही.
देशद्रोही सलीम कुत्ता याच्याबरोबर नाचताना त्यांचा व्हिडिओ हा खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला.
विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच हे सगळं घडलेलं आहे.
त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता पवित्र झालेली आहे.
गळ्यात भाजपचं उपरणं घालून बडगुजरांनी जय श्रीरामचा नारा दिला आणि दहशतवाद्यांसोबत ठुमके लगावणारे बडगुजर भाजपसाठी अचानक प्रखर हिंदुत्ववादी झाले. कालपर्यंत दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी बडगुजरांचा पक्षप्रवेश हा कसा नैतिकतेला धरून आहे हे सांगण्याची अशक्य कसरत केली, पण आज तीच कसरत करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अत्यंत जड जात होतं. अर्थात देवेंद्र फडणवीसांनीही त्यांना क्लीन चिट देऊन बडगुजरांना विरोध करणाऱ्या त्यांच्याच पक्षातल्या नेत्यांना तोंडावर पाडलंय. फडणवीसांनी बडगुजरांचं स्वागत करताना तीन मुद्द्यांवर भर दिला. बडगुजरांवर कोणतीही कारवाई न होणं, आरोप ठाकरे गटात असताना होणं आणि इलेक्टोरल मेरिट असणं.
ही गोष्ट खरीच आहे की त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता. पण त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं पूर्ण त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही आणि ते त्या पक्षात असताना, या पक्षात आल्यावर नाही. पुन्हा एकदा सांगतो, हे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच हे सगळं घडलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या विरुद्धचे उमेदवार ते होते, शिवसेनेचे उमेदवार ते होते. आता निवडणुकीनंतर त्यांनी पक्षामध्ये येण्याचं त्या ठिकाणी इच्छा दाखवली. शेवटी त्यांनी देखील भरपूर मतं घेतलेले आहेत. आपल्या पक्षात कोणी येत असेल तर आपण निश्चितपणे त्याचं स्वागत करतो. अर्थात अपेक्षा हीच असते.
फडणवीस म्हणतात सलीम कुत्ता प्रकरणी बडगुजर यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे बडगुजर यांच्यावरच्या कारवाईचा स्टेटस नेमका काय आहे ते जाणून घेणं फार महत्वाचं आहे. 2023 साली सुधाकर बडगुजर यांनी सलीम कुत्ता या दहशतवाद्याच्या आरोपीसोबत डान्स केल्याचा आरोप झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर फेब्रुवारी 2024 मध्ये सुधाकर बडगुजरांवर आडगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला. आधी आडगाव पोलीस निरीक्षक आणि त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग यांच्याकडे तपास होता. भाजपनं विधानसभेत आक्षेप घेतल्यानंतर सरकारनं या प्रकरणी विशेष तपास पथकाची नेमणूक करण्याचं आश्वासन दिलं, पण ती SIT कधी अस्तित्वातच आली नाही. सध्या या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडून सुरू आहे. सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात सुरू आहे आणि त्याची पुढील सुनावणी महिन्याभरानंतर म्हणजेच 16 जुलै 2025 ला होणार आहे. प्रश्न असा आहे की जर अजून महिन्याभरानंतर या प्रकरणाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात होणार आहे तर मग बडगुजर यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही असं म्हणत फडणवीसांनी क्लीन चिट का दिली? प्रश्न असा आहे की बडगुजर यांची चौकशी सुरू असतानाही भाजपनं त्यांना क्लीन चिट कशी दिली? बडगुजरांवर कारवाई न होणं हा त्यांना पक्षप्रवेश देण्याचा निकष कसा असू शकतो? उच्च न्यायालयात सुनावणी होणार असतानाही त्यांना भाजपनं निर्दोष कसं मानलं? दहशतवाद्याशी संबंधांचे आरोप आता भाजपला गंभीर वाटत नाहीत का? पण प्रश्न असाही आहे की पक्ष वाढवायचा म्हणून बाकीचे सगळे आरोप बाजूला सारून इलेक्टोरल मेरिटचाच विचार करायचा हे जरी मान्य केलं तरी बडगुजर यांची भाजपला खरंच इतकी गरज आहे का?
ठाकरेंच्या शिवसेनेत सुधाकर बडगुजर यांनी महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपनेते असे पदं भूषवलेली आहेत. त्यांच्या पत्नी देखील माजी नगरसेविका आहेत. नवीन नाशिक परिसरामध्ये त्यांचा चांगला प्रभाव असून 7 ते 8 नगरसेवक ते निवडून आणतील अशी त्यांची क्षमता आहे. यासोबतच बडगुजर यांचे आर्थिक मनुष्यबळ यासोबतच राजकीय अनुभव हा पक्षासाठी फायद्याचा ठरू शकतो असा भाजपला विश्वास आहे.
भाजप हा पक्ष 12 महिने 24 तास इलेक्शन मोडवर असतो. निवडणुका जिंकण्यासाठी युद्धासारखी तयारी करतो, ज्याचे रिझल्ट आपल्याला लोकसभेपासून विधानसभेपर्यंत दिसले. त्याचीच पुनरावृत्ती महापालिका निवडणुकांमध्ये करायची आहे. त्यासाठी भाजप कुणालाही पवित्र करेल आणि कुणालाही अपवित्र करेल, कारण युद्धात, प्रेमात आणि राजकारणात सगळं काही माफ असतं. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.